आता असे माझ्यासारखे आळशी शेतकरी म्हणल्यावर काय देश पुढे जाणार आहे बा? तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र प्रद्युम्न पोकळे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन Minivlog मध्ये. तर मंडळी, सकाळी दूध घेऊन निघालो होतो आणि सकाळीच आपल्या मागाच पनोती लागली, कारण आपली सकाळीच गाडी झाली होती पंक्चर. आता एवढ्या थंडीत कुठं पंक्चर काढून घेता आणि त्यात आपल्याला दूध घेऊन जायला अगोदरच उशीर झाला होता. म्हणलं जाऊ द्या, तर फक्त हवा मारून घेतो आणि नंतर पंक्चर काढून घेऊ. आज थंडी जरा दररोजच्या पेक्षा जास्तच पडली होती बरं का. मग आता अंगामध्ये स्वेटर आहे, कानाला मफलर बांधलेली आहे, पण हात पार थंडगार पडलेत. पण काही म्हणा, मला उन्हाळ्यापेक्षा आणि पावसाळ्यापेक्षा थंडीचे दिवस जास्त आवडते. थंडीच्या दिवसातलं वातावरण लय भारी राहतं. हॉटेलमध्ये गेलो होतो, तिथं थोडी गरमी आली होती, मग तिथं थोडा वेळ निवांत बसलो. मला घरून फोन आला की आपलं घरचं तेल संपलंय. मग मी अभय ब्रँडचं तेल घेऊन निघालो. आता या ब्रँडचं नाव अभय आहे. घेण्या अगोदर लय भीती वाटते बरं का, कारण याचे भावच तसे वाढत चालले. घरी येऊन टेकलोच होतो की लगेच घरच्यांनी ऑर्डर दिली, इनामात जाऊन ऊसाला पाणी लावून. आता आमच्या इनामाकडे जाणार रस्ता कसा आहे तुम्हीच पाहून घ्या. शेतात पोहोचलो आणि एका पाण्यामध्येच आपल्या गावाला चांगला कलर आला होता. आता ऊसाला पाणी लावण्यासाठी तर आलो होतो, पण ऊस पूर्ण बांधावर पडलेला आहे, मधातून दांड आहे. आता या दांडावर काय पाणी देता येणार नाही, याच्यामध्ये काय आपण नळ्या टाकलेल्या नाही. तर आता पाणी द्यावं कसं ही भानगड आहे. त्याच्यामुळे मी एक डोकं लावलंय. ह्या बँड वरून एक पाईप जोडायचा आणि मधात टाकून द्यायचा, मग ते पाणी मधात कुठं पण जाऊ, कसं पण जाऊ. आता पाणी 2 दिवस झाले हे अलीकडे टाकलेलं होतं, तर आज आता मला हा पाईप उचलून थोडा पलीकडे टाकायचा आहे, म्हणजे पलीकडच्या थोड्याफार साऱ्या ज्या भिजत्यात त्या भिजत्यात. आता असे माझ्यासारखे आळशी शेतकरी म्हणल्यावर काय देश पुढे जाणार आहे बा? बरं जाऊ द्या, तुमचा आळस थोडा कमी करा आणि आपल्या पेजला फॉलो करून घ्या, जेणेकरून आपले असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम राम.